एक आपलं गाव असतंय. त्या गावात एक शेतकरी राहत असतोय. त्याचा एक शेताचा तुकडा असतो. त्या शेताच्या तुकड्यात तो भाजीपाला माळवं लावायचा आणि आजूबाजूच्या गावात नेऊन विकायचा. त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालायचा आणि त्याच्यावर तो आपल्या बायका मुलांची पोटं भरायचा. तर असंच एकदा शेतकऱ्याला काय वाटतं, मोठी काही गाय म्हैस घ्यायची आपली ऐपत नाही, त्यापेक्षा एखादी बकरी आणूया आपण, बकरीचं दूध पण होईल घरात, असा विचार करून ते एका दिवशी भाजीपाला शेतातनं तोडून आणल्याला शेजारच्या गावी निघालेला असतो. तर ती शेजारच्या गावी जायला वाट जंगलातनं गेलेली असते, जंगल दाट असतं. मग त्या त्या जंगलातनं जातो जातो शेजारच्या गावात पोचतो, तिथं भाजीपाला विकतो. एक बकरी बघतो बकरीवाल्याकडे आणि त्याला पैसे देऊन बकरी विकत घेतो आणि आनंदाने घरला येत असतो. परत येताना जंगलच लागतं. शेतकऱ्याला काय वाटतं, आता आपल्याला भाजीपाला आहे त्याच्यावर आपलं पोटपाणी चालते, बकरीचं दूध पण पोराबाळांना घरात झालं, असा हेतू त्याच्या मनात येतो आणि त्या आनंदात तो बकरी आपली खांद्यावर टाकतो आणि चालत असतो. तर त्याच्या ऐकवेत काय असतं, गावातले लोक काय म्हणत असतात, त्या निर्जन जंगलात एक भूत राहत आहे असं गावातल्या लोकांच्याकडं त्यानं ऐकलेलं असतं. म्हणून त्याला भीती वाटत असतील. त्या नादातच तो भर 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 अंतर कापत असतो. पुढं पुढं चालत गेल्यावर तर त्या जंगलात भूत नसते, 3 चोर राहत असते. तर ती 3 चोरांनी हळूच दबा धरून बसलेल्या असत्यात. त्यांनी त्या शेतकऱ्याला बघितलं. मग त्यातला एक चोर काय म्हणला, अरे बऱ्याच दिवसाने बकरी दिसली आज. दुसरा चोर काय म्हणतो, अरे आपण ती आता आणली पाहिजे, त्याचं मांस उकडून शिजवून खाल्लं पाहिजे. तिसरा चोर काय म्हणतोय, अरे त्याच्याजवळ चाकू असेल, जरी आपण आणलं तर त्याला शेतकऱ्याला मात्र इजा काय करायची नाही, असं ती तिघं चोर एकामेकाला म्हणते ती. असं म्हणल्यावर ती एक तिघंजणं बसून युक्ती असते आणि ती युक्ती एकामेकाला सांगून एक इकडं एक इकडं एक इकडं असं चोर निघून जात. गेल्यानंतर शेतकरी आपला चालत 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 जात असतोय. एकीकडं त्याच्या मनात भूताची भीती असत्या, भूत समोर आलं तर काय करायचं, ह्या भीतीनं आपलं तो बकरी घेऊन निघालाय. तर त्यातला एक चोर शेतकऱ्याच्या पुढे येऊन उभा राहतो आणि ते चोर काय म्हणतो, अरे बाबा तुला काय मदत बिदत पाहिजे का? कुठेही प्रेत खांद्यावनं घेऊन कसा निघालायस र? म्हणताना शेतकरी काय म्हणतो, अरे बाबा ही प्रेत नाही, ही बकरी आहे म्हणतो. काय तर काय बोलतोयस? अरे बाबा तुला मदत पाहिजे असली सांग, तुझ्या खांद्यावर प्रेत आहे, बकरी नाही. मग शेतकरी म्हणतो गप असं म्हणून तुला काय दिसत नाही काय? पुढे जात. पुढे गेला, थोड्या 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 अंतरावर चालत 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 जातो. दुसरा चोर समोर येऊन उभा राहतो. मासं पकडण्याचं जाळं त्याच्या जवळ असतं आणि तिथे एक सरोवर असतं. त्या सरोवरात तो मासं पकडायचो आणि दुसरा जातो आणि एका दगडावर बसतो, मासं पकडतो. शेतकऱ्याला म्हणतो, अरे बाबा काय रे तू कुत्र्याला खांद्यावर घेऊन निघालायस वे? शेतकरी म्हणतो, अरे तुला दिसत नाही का माझ्या खांद्यावर काय कुत्रा आहे काय? अरे बकरी आहे. हेट म्हणतो, बकरी कुठे आहे, कुत्र्याला घेऊन निघाले. आणि तो मासं धरणारा दुसरा चोर हसतो शेतकऱ्याला आणि आपलं काम परत मासं धरायला चालू करतो. शेतकरी म्हणतो काही लोक आहेत असं म्हणत म्हणत तो मनात आधी भूताची भीती, हे आपलं भर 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 जातो. पुढं पुढे गेल्यावर काय होतं, तिसरा चोर समोर येऊन उभा राहतो आणि तो म्हणतो, अरे बाबा अरे गाढवाला काय म्हणून खांद्यावर घेतलेस र? शेतकरी म्हणतो, अरे गाढव नाही, बकरी आहे. अरे काय आता तुला सांगू, बकरी आहे चक्क तू गाढवाला खांद्यावर घेतलेस. अरे गाढवाच्या पाठीवर लोक बसती ती आणि तूच गाढवाला पाठीवर खांद्यावर घेतलेस वे, काय रे हे असलं तुझं? मी शेतकरी का म्हणतो, अरे बाबा ही गाढव नव बकरी आहे माझी, आज बाजारातनं विकत आणल्या आणि तुला काय दिसत नाही काय, डोळं नाहीत काय, बघ ही बकरी आहे का नाही असं म्हणतो. मी चोर ते तिसरा खो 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 हसतो निघून जातो. तसाच ते शेतकरी चालत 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 पुढं जातो.
मग त्याच्या मनात काय येतं? एक दोन म्हणतात तीन लोक मला रस्त्यात भेटली म्हणलीत काय. पहिला माणूस म्हणला अरे प्रेत आहे काय, दुसरा म्हणला कुत्रा आहे काय, तिसरा म्हणला गाढव आहे का. नक्की माझ्या खांद्यावर काय आहे कुणास ठाऊक, मला पण दिसत नाही. पाय तर मला बकरीचं लागत्यात पण वरचं काय दिसत नाही. बहुतेक ही भूताचाच काहीतरी डाव असल म्हणून ही माणसं मला अशी म्हणली. ती भूत माझ्या खांद्यावर बसून माझ्या बकरीच्या शरीरात शिरला असल आणि माझ्या खांद्यावर बसून रूप बदलत असल. नको रे बाबा बकरी म्हणलं. आणि ते शेतकरी बकरी तिथं टाकतो, पळत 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 गावाच्या रस्त्यानं धोम टाकतो. मग काय होतं, मग दबा धरून बसलेलं ती तीन चोर येत्यात, खो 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 हसत्यात आणि त्या बकरीला उचलत्यात, तिला नेऊन कापत्यात, तिचं मांस शिजवून खात्यात. मग काय म्हणतात ना, आधी ती शेतकरी भिला होता, त्या ती चोराने त्याला बरोबर डाव साधला त्याच्याबरोबर. मग म्हण आहे ना, बित्यापाठी ब्रह्मराक्षस.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.